नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यात होणाऱ्या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यात 3 एकदिवसीय सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. त्यामुळे चाहत्यांनी तयार व्हा, जिथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे चौकार षटकारांची आतषबाजी. टीम इंडिया श्रीलंका दौऱ्यावर जाणार आहे. रोहित शर्मा टीम इंडियाचे नेतृत्व करताना दिसेल, तर दुसरीकडे श्रीलंका चारित असलंकाच्या नेतृत्वाखाली खेळणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वाल यांच्यापैकी तुमचा आवडता खेळाडू कोणता, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चाहत्यांनो, मालिकेतील पहिला सामना 27 तारखेला पल्लिकेले स्टेडियमवर होणार आहे. त्यानंतर दुसरा वनडे सामना आर प्रेमदासा स्टेडियमवर 30 तारखेला खेळला जाणार आहे. मालिकेतील तिसरा आणि शेवटचा वनडे सामना 2 तारखेला ग्वाले इंटरनॅशनल स्टेडियमवर रंगणार आहे. हे तीनही सामने भारतीय वेळेनुसार दुपारी 3:30 वाजता सुरू होतील. चाहत्यांना सामने फ्रीमध्ये टीव्हीवर पाहता येतील. मित्रांनो, तुमच्या मते भारत श्रीलंका यांच्यात होणारी 3 वनडे सामन्यांची मालिका कोणता संघ जिंकेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.